मित्रांनो, स्वागत आहे आपलं ऋतुराज टेक्निकल कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बालसंगोपन योजनेविषयी माहिती बघणार आहोत. बालसंगोपन योजनेअंतर्गत मुलांना किंवा लहान बालकांना 0 ते 18 या वयोगटातील बालकांना वर्षाला 27,000 रुपये एवढी रक्कम मिळणार आहे. तर यासाठी कोणकोणती बालके पात्र ठरणार आहेत, यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, अर्ज कुठं करायचा आहे, याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या भागातील गरजू बालकांना या योजनेचा लाभ घेता येईल. चला तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. आपण बघू शकता, बालसंगोपन योजनेअंतर्गत प्रत्येक बालकाला किंवा जो बालक या योजनेसाठी पात्र असेल त्या बालकाला प्रत्येक महिन्याला 2250 रुपये एवढी रक्कम मिळणार आहे. म्हणजेच वर्षाला एकूण 27,000 रुपये रक्कम मिळणार आहे. मात्र आता या योजनेमध्ये कोणती बालकं पात्र असू शकतात? प्रत्येक बालकाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर आता बालकाची पात्रता किंवा नेमकं कोणते बालक या योजनेत लाभ घेऊ शकतात तर आपण बघू शकतो. अनाथ बालके म्हणजेच ज्यांना आई वडील किंवा कोणीच नातेवाईक नाहीत असे अनाथ बालके. त्यानंतर आई किंवा वडील या दोन्हीपैकी एक पालक असलेली किंवा एक पालक मृत पावलेली बालके. त्यानंतर आहेत घटस्फोट किंवा विभक्तीकरण. काही कारणामुळं घटस्फोट किंवा आई वडील एकमेकांपासून वेगवेगळे राहत असतील अशी बालकेसुद्धा या योजनेत लाभ घेऊ शकतात. त्यानंतर तीव्र मतिमंद बालके म्हणजेच ज्या बालकामध्ये मतिमंदतेचं प्रमाण हे खूप जास्त आहे अशी बालकंसुद्धा या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. किंवा दोन्ही पालक अपंग असणे म्हणजेच बालकाचे दोन्ही पालक हे अपंग असतील तर ते बालकसुद्धा या योजनेत लाभ घेऊ शकतात. त्यानंतर पालकाला जन्मठेपेची शिक्षा जर झालेली असेल तरीसुद्धा या योजनेअंतर्गत ती बालकं लाभ घेऊ शकतात. कोरोना काळामध्ये बरेच मुलांची आई किंवा वडील वारलेले आहेत किंवा कोरोनामुळे बऱ्याच जणांचा मृत्यू झालेला आहे. यापैकी एक पालक जरी मृत्यू झालेला असेल तर या योजनेत ही बालकं लाभ घेऊ शकतात. आता हा फॉर्म भरण्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत याविषयी माहिती बघूयात. आपण या कागदपत्राची लिस्ट नोंदवून घ्यायची किंवा आपल्याकडं लिस्ट करून घ्यायची आहे.
पहिलं कागदपत्र आहे उत्पन्न प्रमाणपत्र, म्हणजेच कुटुंबाचं एकूण उत्पन्न प्रमाणपत्र आपल्याला काढायचं आहे. ऑनलाईन तहसीलचं उत्पन्न प्रमाणपत्र लागणार आहे, ते सुद्धा चालू वर्षाचं, आणि 40,000 ते 50,000 एवढं उत्पन्न असेल तर चांगलं. त्यानंतर दुसरा डॉक्युमेंट आहे आई वडील आणि पाल्य यांचं आधार कार्ड, म्हणजे आई आणि पाल्य यांचं आधार कार्ड किंवा वडील आणि पाल्य जे जिवंत असतील, वडील वारलेले असतील तर आई आणि पाल्याचं आधार कार्ड जोडायचे. त्यानंतर पाल्य ज्या वर्गात शिकत आहे त्या वर्गाचं बोनाफाईड, आयडेंटिटी कार्ड, त्यानंतर कुटुंबाचं रेशन कार्ड आणि बँक पासबुक. आता बँक पासबुकसाठी DBT link असणं आवश्यक आहे. DBT शिवाय कुठलेच पैसे या खात्यामध्ये पडणार नाहीत, त्यामुळे DBT link असणं आवश्यक आहे. आता पासबुक कोणाचं जोडायचं, जर पाल्य हा 10 वर्षापेक्षा लहान असेल तर पालकाचं पासबुक जोडायचं आहे, ते सुद्धा आधार लिंक असणं आवश्यक आहे. आणि मुलगा किंवा बालक हा जर 10 वर्षाच्या वर त्याचं वय असेल तर त्याचं स्वतःचं बँक खातं असणं आवश्यक आहे आणि त्या खात्याला सुद्धा DBT link असणं आवश्यक आहे. आता त्यानंतरचा डॉक्युमेंट आहे मृत्यू प्रमाणपत्र, ज्या पालकाचा मृत्यू झाला आहे त्याचं मृत्यू प्रमाणपत्र, त्यानंतर मुलाचा आणि पालकाचा घरासमोर फोटो, म्हणजे जे जिवंत पालक आहे त्याचा आणि मुलाचा घरासमोर एक फोटो काढायचा आहे. एवढे डॉक्युमेंट त्या फाईलसोबत लागणार आहे. 4 पानी फाईल आहे, त्या फाईलची PDF सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. एवढी सर्व डॉक्युमेंट आपण नोंद करून घ्यायचे. हा अर्ज आपल्याला जिल्ह्याच्या ठिकाणी करावा लागणार आहे. तर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक महिला व बालविकास विभाग आहे, या विभागामध्ये आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज करताना आपल्याला 4 पानाची जी फाईल आहे ती फाईल घ्यायची आणि हे जे संपूर्ण डॉक्युमेंट आहे ते संपूर्ण डॉक्युमेंट त्या फाईलला जोडायचे. तो फॉर्म व्यवस्थित लिहायचा आहे आणि तिथं सबमिट करायचा आहे. हा फॉर्म सबमिट करताना 2 प्रतीमध्ये द्यायचा आहे. त्यानंतर वरच्या पेजची परत एक झेरॉक्स घ्यायची आपल्याला OC घेण्यासाठी. हा फॉर्म ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे, त्यामुळे या प्रक्रियेला थोडा वेळसुद्धा लागू शकतो. फॉर्म भरल्याच्या नंतर आपल्या घरी फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी अधिकारी येतील किंवा व्हेरिफिकेशन करून जातील. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर लवकरच या योजनेचे पैसे पालकाच्या किंवा पाल्याच्या खात्यामध्ये पडणार आहेत.
स्क्रीनवर हा फॉर्म बघू शकता. हा फॉर्म भरायचा आहे. हा चार पानी फॉर्म आहे. हा फॉर्म आपल्याला त्या ऑफिसमध्ये मिळू शकतो किंवा आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही PDF मिळून जाईल. तर आता बघूया इथं काय काय माहिती भरायची आहे. पालकाचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, म्हणजे जो जिवंत पालक आहे त्याचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, संपूर्ण पत्ता, मोबाईल नंबर आणि दिनांक टाकायचा आहे. आता इथे विषय आपण वाचून घ्यायचा आहे. त्यानंतर वरील विषय विनंतीपूर्व अर्ज सादर करतो की इथं पालकाचं नाव टाकायचे, राहणार टाकायचे, तालुका, जिल्हा, येथील रहिवासी टाकायचे आणि बालकाचं नाव टाकायचे. इथं जो बालक आहे त्याचं संपूर्ण नाव, त्यानंतर वय टाकायचे, पालकाचं बालकाशी काय नातं आहे ते नातं टाकायचे, त्यानंतर कोणत्या कारणामुळे संगोपन करत आहेत ते कारण इथं टाकायचे आणि